नमस्कार, मी प्रिया जाधव. संवाद विद्यार्थी मित्रांशी ज्या पुस्तकाचा मला स्वतःला आयुष्यामध्ये खूप फायदा झाला ते पुस्तक, त्या पुस्तकातील विचार सगळ्यांपर्यंत पोहोचावेत म्हणून हा एक प्रयत्न. या पुस्तकातला रोज एक घटक लाईव्हमध्ये मी चर्चा करत आहे. तर त्यातील पहिले सहा जे घटक आहेत, सात ते घटक पूर्ण झालेले आहेत. थोडक्यात त्याची उजळणी करून पुढच्या भागाविषयी बोलते. संवाद विद्यार्थी मित्रांशी या पुस्तकामध्ये दिवस पहिला आपण पाहिला, स्वतःला ओळखा. आपण इतरांचा विचार करण्याऐवजी आपल्याला स्वतःला काय आवडतं, आपल्यामधील गुण काय आहेत, आपल्यातील दोष काय आहेत, हे सगळे एका कागदावर लिहून काढायला हवेत की जेणेकरून आपल्याला त्याची कल्पना येईल आणि मग हे चांगले गुण वाढवण्याचा आपण प्रयत्न करायला हवा आणि वाईट गुण जे आहेत ते कसे कमी करता येतील ते आपण पाहायला हवं. दिवस दुसरा, ध्येयवाक्य ठरवा. आपली आवड काय आहे, आपण कोणतं काम करीत असताना स्वतःला विसरून जातोय हे आपलं आपल्याला समजल्यानंतर आयुष्यामध्ये पुढे भविष्यकाळात आपल्याला काय करायचं आहे हे नववी दहावीच्या विद्यार्थ्यांनी अगोदर ठरवलं पाहिजे. आपल्याला कुठे जायचंय हे माहिती असेल तर मग आपण त्याप्रमाणे प्रयत्न करणार आहे. त्यामुळे दिवस दुसरा आपण पाहिला, ध्येयवाक्य ठरवा. दिवस तिसरा, ध्येयप्राप्तीचे मार्ग शोधा. ध्येय ठरवलं, खूप मोठं ध्येय ठरवलं, पण त्याप्रमाणे जर काही प्रयत्न केले नाहीत तर ते ध्येय पूर्ण होईल का, साध्य होईल का, तर अजिबात नाही. मग ज्यावेळी आपण आपल्या आयुष्याचं ध्येय निश्चित करणार आहे त्यावेळी ते ध्येय निश्चित केल्यानंतर त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे ही सगळी माहिती आपण गोळा केली पाहिजे. म्हणजेच तिसरा दिवस पाहिला, ध्येयप्राप्तीचे मार्ग शोधा. त्यानंतर चौथा दिवस होता, नियोजन करा. कोणतंही काम चांगल्या पद्धतीने जर आपल्याला पार पाडायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे नियोजन. With plan you get success, without plan you see consequences. म्हणजे नियोजन जर चांगलं असेल तर आपल्याला यश लवकर मिळतं आणि आपला वेळ जो आहे तो अगदी व्यवस्थित वापरला जातो. त्यानंतर दिवस पाचवा पाहिला, वेळेची किंमत जाणा.
आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट पुन्हा मिळू शकते, पण एकदा गेलेली वेळ परत कधीच मिळत नाही. म्हणून या पुस्तकात सांगितलेलं आहे की time is more than money. Hello sir, Shivaji Bhosale, नमस्कार. त्यानंतर दिवस सहावा सांगितला आहे, रोजनिशी लिहा. दिवस सहावा आपण पाहिला, रोजनिशी लिहा. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपण काय काय केलेलं आहे ते आपल्याला समजायला पाहिजे. जसं आपण नियोजन केलं होतं त्या नियोजनाप्रमाणे आपली कृती झालेली आहे की नाही हे आपल्याला कसं समजणार? तर त्यासाठी रोजनिशी लिहा म्हणजेच डायरी रायटिंग सांगितलेलं आहे या भागामध्ये, की जे काही तुम्ही केलेलं असेल ते सगळं लिहून काढा. म्हणजे तुमचा वेळ कुठे वाया गेला, कुठे वापरला गेला, नियोजनातली कोणती गोष्ट तुमची करायची राहिली, हे सगळं तुम्हाला समजेल. त्यानंतर दिवस सातवा आहे, संधीचं सोनं करा. आयुष्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या संधी मिळत असतात आणि आपण काय करत बसतो की चांगल्या संधीची वाट बघत बसतो. असं करण्यापेक्षा जी संधी आपल्याला मिळेल त्या संधीचा फायदा आपण करून घेतला पाहिजे. आता विद्यार्थी वयामध्ये शाळेमध्ये ज्यावेळी वेगवेगळ्या स्पर्धा असतात, या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश काय आहे? पहिला नंबर मिळवणं, दुसरा नंबर मिळवणं हा आहे का? अजिबात नाही. तर मुलांच्या अंगी कोणते वेगळे गुण आहेत ते गुण शोधून काढले जावेत, त्या गुणांना वाव मिळावा म्हणून या स्पर्धा घेतल्या जातात आणि म्हणूनच विद्यार्थ्यांनी या सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घ्यायला हवा.
पुढे आज सगळ्यात महत्त्वाचा भाग, दिवस आठवा, शारीरिक श्रम करा. आपलं काय होतं की ज्यावेळी आपण शाळेमध्ये शिकत असतो त्यावेळी शाळेत जाणं, शाळेतून येणं, होमवर्क करणं, अभ्यास करणं याशिवाय कोणतंच काम विद्यार्थी वयात केलं जात नाही. आणि घरामध्ये काय होतं, म्हणजे मी स्वतः सुद्धा त्यामध्ये आहे, मला सुद्धा याविषयी बोलण्याचा काहीच अधिकार नाही आहे. शारीरिक श्रम करामध्ये काय सांगितलेलं आहे, तर तुम्ही ज्यावेळी अभ्यास करता, ठीक आहे, अभ्यास केलाच पाहिजे, ते तुमचं महत्त्वाचं काम आहे, पण अभ्यासाबरोबरच तुम्ही घरातली कामं जी असतील किंवा जे काही काम असेल ते काम केलं पाहिजे, मैदानात जाऊन खेळलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. फक्त अभ्यास करून उपयोग नाही, तर अभ्यासाबरोबरच या शारीरिक हालचाली ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि अनेक पुस्तकांमध्ये सुद्धा मी वाचलं की आपल्याला असं वाटतं की अभ्यास केल्यावरच मेंदूचा विकास होतो, तर असं नाही. ज्यावेळी आपण शारीरिक हालचाली करतो ना त्यावेळी मेंदूचा विकाससुद्धा तीव्र गतीनं होतो. त्यामुळं अभ्यासाबरोबरच शारीरिक श्रम करणं, आपली कामं स्वतःची स्वतः करणं खूप महत्त्वाचं आहे. महात्मा गांधी म्हणतात किंवा महात्मा गांधींनी सांगितलेलं आहे की ईश्वराने आपल्याला जन्माला घातलेलं आहे ते फक्त खाणे पिणे मौज करणे यासाठी नाही, तर घाम गाळून रोजगार कमावण्यासाठी होय. म्हणजे त्यासाठी प्रत्येकाने शारीरिक अवयवांचा ज्ञानपूर्वक आणि जाणतेपणाने उपयोग केला पाहिजे आणि त्याचा उपयोग मग आपल्याला आयुष्यामध्ये विकास साधण्यासाठी होतो. डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा ही पाच ज्ञानेंद्रिय आहेत, तसेच हात, पाय ही कर्मेंद्रिय आहेत आणि या कर्मेंद्रियांचा सुद्धा उपयोग होणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण शारीरिक कष्ट करायला हवेत. आणि मग ज्यावेळी आपण शारीरिक कष्ट करतो त्याचवेळी परमेश्वराची जी अपेक्षा आहे आपल्या शरीराकडून तीच पूर्ण होते. आता बघा, आजकाल रोगांचं प्रमाण किती वाढलेलं आहे. त्याच्यामागचं सुद्धा कारण हे एक असू शकतं की जी लोकं नोकरी करतात किंवा बौद्धिक कामं करतात त्या लोकांची शारीरिक हालचाल काहीच होत नाही.
आणि त्यामुळं अनेक आजारांना निमंत्रण दिलं जातं. म्हणून ज्यावेळी आपण कोणतंही काम करत असू दे, पण आपल्या शरीराची हालचाल खूप महत्त्वाची आहे. शारीरिक श्रम काही ना काहीतरी केलेच पाहिजेत. रोज सुधांशू महाराजांचं मी सकाळी प्रवचन ऐकते, ते सुद्धा म्हणतात की तुम्ही कितीही श्रीमंत व्हा, तुमच्याकडे कितीही पैसा येऊ द्या, पण स्वतःची कामं स्वतः शेवटपर्यंत करता येतील एवढी तरी तुम्ही कामाची सवय ठेवा. म्हणजे म्हातारपणी वयाच्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. आपली कामं जी आहेत ती आपली स्वतः करायची सवय ठेवा. महात्मा गांधी म्हणतात, जो तीन उंगलियों से यानी लिखने का काम करते हैं उनकी शिक्षा आधी अधूरी है. दस उंगलियों के काम दस उंगलियों से काम के साथ शिक्षा प्राप्त करो. मग सर वर्गात विचारतात की दहा बटा दहा बोटांनी कोण कोण काम करतं? मग मुलं उत्तर द्यायला सुरुवात करतात, शेतकरी, झाडूवाला, गॅरेजमधला माणूस, स्त्रिया कपडे धुतात, स्वयंपाक करतात. जे ज्या कामांमध्ये आपल्या दाही दोन्ही हातांचा वापर होतो ते महत्त्वाचं आहे, ती कामं करणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त पेन हातात घेणं आणि लिहिणं एवढंच काम नाही, तर त्याबरोबर हे शारीरिक कष्ट आपण केले पाहिजेत. बाबा आमटे म्हणतात, दान माणसाला नादान बनवतं आणि काम उभारी देतं. मग त्यामुळं कोळ्याला चार पैसे देण्यापेक्षा तुम्ही त्याला मासे पकडायला जाळं द्या, म्हणजे त्याला त्यातून रोजगार निर्माण होईल. म्हणजे एखाद्याला जर आपण आयते पैसे दिले, मदत केली, तर त्याला तीच सवय लागणार की हां उद्या कोण ना कोणतरी मदत करेल. मग त्यापेक्षा त्याला आपण काही ना काहीतरी काम म्हणजे रोजगार मिळेल असं काहीतरी दिलं तर त्याचा त्याला जास्त उपयोग होईल. विनोबा भावेंचं एक उदाहरण दिलेलं आहे. विनोबा भावे म्हणतात की फुलांचा दाखला त्यांनी देऊन श्रमाचं महत्त्व सांगितलं आहे. बगीच्यामधनं फुलं तोडायची आणि ती देवाला आणून वाहायची ही एक पूजा आहे, आणि फुले निर्माण करण्यासाठी बगीच्यामध्ये मेहनत करायची ती सुद्धा पूजाच आहे. म्हणजे जी पूजा, पहिली पूजा दुसऱ्याच्या श्रमावर केली जाते आणि दुसऱ्या पूजेमध्ये नवनिर्मितीचा आनंद आहे. आणि म्हणून ही दुसरी जी पूजा आहे, बगीच्यामध्ये जी कष्ट केले जातात ती पूजा जास्त श्रेष्ठ आहे. विनोबा भावे यांनी म्हटलेला आहे हा. म्हणजे या भागामध्ये सांगितलेलं आहे की शिक्षण आणि शारीरिक श्रम यांचा खूप जवळचा संबंध आहे. म्हणजे विद्यार्थी वयामध्येच मुलांना शारीरिक कष्ट करण्याची सवय सुद्धा लागली पाहिजे. त्यानंतर स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद कर्मवीर भाऊराव पाटील यांचा दाखला दिलेला आहे की कर्मवीर भाऊराव पाटलांनी जेव्हा जेव्हा रयत शिक्षण संस्था सुरू केली त्यावेळी कमवा आणि शिका ही योजना सुरू केली की ज्यामधून विद्यार्थी काम करतील आणि मग शिक्षण घेतील. कमवा आणि शिका यावेळी सुद्धा त्यांनी श्रमाला महत्त्व दिलेलं आहे. बाहेरच्या देशामधला जर आपण विचार केला तर त्या देशामध्ये श्रमाला खूप महत्त्व आहे. ज्यावेळी मुलं शिक्षण घेत असतात शिक्षण घेत असतात त्याचवेळी ती बाहेर काही ना काहीतरी काम करीत असतात आणि म्हणून त्यांना सगळ्या कामांची सवय लागते आणि बाहेरच्या देशामध्ये काम करायला माणसं मिळत नाहीत. बहुतेक जण सगळी कामं जी आहेत ती स्वतःची स्वतः करतात आणि विद्यार्थीसुद्धा स्वतः कष्ट करून पैसे कमवून आपली शाळेची जी काही फी असेल ती फीसुद्धा भरत असतात. आता या उलट आपल्या देशामध्ये जर पाहिलं तर मुलं पंचवीस तीस वर्षाची झाली तरीसुद्धा शिक्षणच घेत असतात आणि आई वडिलांच्या पैशावरच ती जगत असतात. जे ही परिस्थिती आपल्याकडं आहे की आपल्याकडे शारीरिक श्रमाला महत्त्वच दिलं जात नाही आणि मुलांचे अतिलाड केले जातात. म्हणजे पाश्चिमात्य देशामध्ये सुबत्ता आहे, विकसित देश आहेत ते, तरीसुद्धा त्यांना श्रम करण्याची अजिबात लाज वाटत नाही. त्यानंतर अब्राहम लिंकन यांनाही श्रमाचं महत्त्व उमगलं होतं. मग त्यांचा जन्म झोपडीमध्ये झाला होता, गरीब कुटुंबात झाला होता, कष्ट करण्याशिवाय पर्याय नव्हता. जंगलामध्ये जायचं, लाकडं तोडायची, चूल पेटवायची आणि त्या उजेडामध्ये अभ्यास करायचा. आणि अध्यक्ष झाल्यानंतर सुद्धा ते स्वतःचे बूट स्वतः पॉलिश करत होते. त्यावेळी एका अधिकाऱ्याने त्यांना आश्चर्याने विचारले, Are you polishing your shoes? त्यावर लिंकननी प्रतिप्रश्न केला, Then whose shoes do you polish? जे कितीही मोठा माणूस असला, कोणत्याही पदावर असला तरी सुद्धा तो स्वतःची कामं जी आहेत ती सगळी स्वतः करतो. नव्वद वर्षामध्ये सुद्धा आपली तब्येत ठणठणीत कशी, असा प्रश्न एक इंग्रज लेखक आहेत प्रसिद्ध बर्नार्ड शॉ यांना एका पत्रकाराने विचारला. त्यावेळी त्यांनी काय केलं बघा, चला तुम्हाला माझ्या तब्येतीचं रहस्य सांगतो असं ते म्हणाले आणि घराच्या पाठीमागे त्या माणसाला घेऊन गेले आणि तिथे एक मग लाकडाचा ढीग होता, त्याकडे बोट टाकून शॉ म्हणाले, स्वयंपाकाला लागणारी लाकडं जी आहेत ना ती रोज मी स्वतः फोडतो. म्हणजे बघा, एवढी मोठी लोकं असून सुद्धा कोणत्याही कामाला ती लोकं कमी समजत नाही. त्यानंतर दुसऱ्या एका इंग्रज लेखकांचं उदाहरण सांगितलेलं आहे, त्यांचं नाव आहे टॉलस्टॉय.
त्यांची पत्नी वृद्ध आणि अंध होती आणि मग टॉल्स्टॉयच्या घरी येणाऱ्या जणांची खूप मोठी संख्या असे. त्यावेळी ती काय करायची तर सगळ्यांना जेवण द्यायची. पण ती काय करायची तर प्रथम येणाऱ्याचे हात हातात घ्यायची, तळहात चाचपून पाहायची आणि ज्याच्या हाताला खड्डे असतील ना त्याला ती प्रथम जेवायला घालायची. म्हणजे जेवणावर श्रम करणाऱ्याचा पहिला हक्क आहे असं ती म्हणायची. म्हणजे पहा मुलांनो, श्रमातून केवढी मोठी माणसं निर्माण झालेली आहेत. मग आईबाबांनी श्रम करायचे आणि आपण फक्त शिकायचं हे बरोबर आहे का? सर असा प्रश्न मुलांना विचारतात आणि मुलं मग विचारामध्ये पडतात. गौतम बुद्ध सुद्धा आपल्याला सांगतात की ज्याने परिश्रम केले तो आपल्या परिश्रमांच्या फळांचा स्वामी झालाच पाहिजे. आणि अशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी तुम्ही हातभार लावा, तेव्हाच खरे सामाजिक परिवर्तन होईल. गरिबीवरचा उपाय काय असेल तर तो श्रम हा आहे. ज्यावेळी तुम्ही श्रम कराल, प्रयत्न कराल, त्यावेळी एक दिवस तुम्ही सुद्धा नक्कीच त्या परिस्थितीमधून बाहेर याल. श्रमाची संधी आपल्या देशामध्ये खूप आहे, पण श्रम करायलाच माणसं तयार नाही आहेत. प्रकाश आमटे यांनी म्हटलेलं आहे की आपल्या देशामध्ये आज काम करता येईल अशी खूप ठिकाणं आहेत. तिथं नवीन विचाराने स्वतःला जर झोकून दिलं तर झोकून देणाऱ्या तरुणांची गरज आहे. हेमलकसाच्या कामापासून कुणी प्रेरणा घेऊन जर हे काम करू शकलं तर माझ्यासाठी तो आनंदाचा क्षण असेल. प्रकाश आमटेंनी हे म्हटलेलं आहे की आपल्याकडं काम करायला भरपूर भरपूर वाव आहे, पण लोक काम करत नाही. शेवटी एक उदाहरण दिलेलं आहे आणि तिथे हा भाग संपलेला आहे. ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेला आहे त्यांनी लाईव्हला लाईक करा. तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. एका गुरुकुलामध्ये शिष्यांची परीक्षा घेण्यासाठी आचार्यांनी शिष्यांना विचारलं की जगामध्ये सगळ्यात उत्तम आणि शुद्ध पाणी कोणते? त्यावेळी शिष्यांनी दिलेली उत्तरे आणि त्यातलं बरोबर उत्तर कुठलं ते तुम्ही सांगा, असं सर वर्गामध्ये मुलांना विचारतात. एक, गंगेचे पाणी. दोन, आकाशातून भूमीवर पडणारे पाणी. तीन, कमळाच्या पाकळ्यावर मोत्यासारखे दिसणारे दवबिंदू. नंबर चार, अनेक दिवसाच्या विरहानंतर मुलाला भेटणाऱ्या आईच्या डोळ्यातील अश्रू. पाच, मरणासन्न अवस्थेमध्ये असलेल्या धनपतीच्या डोळ्यातून येणारे पश्चातापाचे अश्रू. आणि सहा, अहोरात्र मेहनत करून कुटुंबाचे पालनपोषण करणाऱ्या व्यक्तीच्या घामाचे जल.
त्यावेळी सगळ्या वर्गातून एकच आवाज दुमदुमला, तो म्हणजे घामाचे जल. म्हणजे मुलांना शारीरिक श्रमाचं महत्त्व सरांनी पटवून दिलेलं आहे. आणि मग सर म्हणतात की आता उद्यापासून तुम्ही सगळेजण स्वतःची कामं स्वतः करणार ना? मग सगळ्या वर्गातून आवाज येतो, हो सर. इथे दिवस आठवा जो होता शारीरिक श्रम करा, तो संपलेला आहे. या पुढचा भाग जो आहे तो दिवस नववा आणि दहावा दोन भाग आहेत. त्या दोन्ही भागांमध्ये वाचनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. ते एकत्रित करून उद्याच्या लाईव्हमध्ये वाचनाच्या महत्त्व याविषयी मी बोलते. तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. आणि हे श्रमाचं महत्त्व जे आपण आज बघितलेलं आहे त्याप्रमाणे आपण थोडंसं दिवसभरामध्ये काही ना काहीतरी शारीरिक श्रम पण करूया की जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील. जर आपल्याला शारीरिक श्रम नसतील, शारीरिक कष्टाचं काम नसेल तर व्यायाम हा त्याच्यावरचा पर्याय आहे किंवा आपण वॉकिंग करू शकतो. तर जर आपण शारीरिक कष्ट केले तर आजकाल हे जे आजार चालू आहेत त्यापासून आपली सुटका होईल आणि आपलं आरोग्य जे आहे ते चांगलं राहील. खरोखर मला कधी कधी म्हणूनच हे पुस्तक मला भावतं की लहानपणी आता बघा मी जे म्हटलं ते आई वडील आपल्याकडे हा लाडच बऱ्याच ठिकाणी चालू असतो. जी मुलं शाळेमध्ये जातात, अभ्यास करतात, त्यांना घरातून काहीच काम सांगितलं जात नाही. इथे पालकांची चूक होते की लहानपणापासून जर कामाची सवय लागली तर मोठेपणी काम करावंसं वाटतं, नाहीतर लहानपणापासून जर काम केलं नाही तर मग पुन्हा काम करायची इच्छा होत नाही. धन्यवाद.